ऐरवी एकमेकांवर शाब्दिक हल्ले चढवणारे उद्धव ठाकरे यांनी फडणवीसांच्या पंचावन्नाव्या वाढदिवसानिमित्त भरभरून स्तुतीसुमनं उधळली आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आज पंचावन्नावा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त एका विशेष पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. या पुस्तकात उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी फडणवीसांचं कौतुक केलंय. उद्धव ठाकरे म्हणाले, देवेंद्र यांना भविष्यात केंद्रात मोठी जबाबदारी मिळू शकते. तर पवारांनी एक लेख लिहून देवेंद्र फडणवीसांवर स्तुतीसुमनं उधळली. ते म्हणाले, देवेंद्र फडणवीस यांच्या कामाचा झपाटा आणि उरक पाहिलं की मला मी पहिल्यांदा मुख्यमंत्री झालो तो कार्यकाळ आठवतो. देवेंद्र फडणवीस यांची ही गती ते माझ्या वयाचे होईपर्यंत राहो आणि कालचक्रमानाने ती वृद्धिंगत होत राहो असं अभिष्टचिंतन त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी करतो, असं म्हणत sharad pawar यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केलाय. क्रियाशील राहण्यासाठी प्रकृती शिडशीत असावी असं स्थूलमानाने म्हटलं जातं, पण आम्हा दोघांमधील साम्य लक्षात घेता आमच्या कार्यक्षमतेत स्थूलपणा कधी आडवा आला नाही. विनोदाचा भाग सोडला तर त्यांचे कष्ट पाहून ते थकत कसे नाहीत असा प्रश्न मलाही पडतो. ही त्यांच्या कार्याची पोचपावती आहे. देवेंद्र फडणवीसांना राजकारणाचे बाळकडू जरी घरातून मिळाले तरी वडिलांच्या अकाली निधनाच्या धक्क्यातून सावरणं, उभं राहणं आणि नेटाने पुढे जाणं आव्हानात्मक होतं. त्यामुळे आजपर्यंतच्या यशस्वी वाटचालीचं श्रेय केवळ त्यांचं आहे. देवेंद्र फडणवीस कायद्याचे पदवीधर असल्याने ते पट्टीचे हजरजबाबी, संवाद कुशल आहेत. वागण्यात आणि बोलण्यात कमालीचे तारतम्य आहे, ही त्यांची जमेची बाजू. या गुणांच्या आणि उपजत बुद्धिचातुर्याच्या बळावर त्यांनी सत्तेत नसतानाही आपल्या कार्यक्षमतेचा ठसा उमटवला. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी बजावलेली कामगिरी ही खरोखरच वाखणण्याजोगी होती. या कामगिरीचे फलित म्हणूनच त्यांच्या गळ्यात अगदी तरुण वयात मुख्यमंत्रीपदाची माळ पडली. भाजपाच्या वरिष्ठ नेतृत्वाने दाखवलेला विश्वास त्यांनी सार्थ ठरवला. त्यांनी केलेल्या कामांचा उहापोह कॉफी टेबल बुकमध्ये होईलच, परंतु मी त्यांच्याकडे विविध विषयांची उत्तम जाण असणारा, प्रशासनावर मजबूत पकड असणारा आणि आधुनिकतेची कास धरणारा नेता म्हणून पाहतो. पूर्वीचं राजकारण आणि आजचं राजकारण फार बदललं आहे. पूर्वी निवडणुकांमध्ये वाद प्रतिवाद होत कलगीतुरे रंगत असत, पण निवडणुका संपल्या की सत्ताधाऱ्यांना संरचनात्मक आणि सकारात्मक कार्याकडे, समाजकारणाकडे वळता येई. आजकाल असं होत नाही. राजकारण ही सततची प्रक्रिया झाली आहे. त्यामुळे डाव प्रतिडाव, कुरघोडी या नित्याच्या बाबी झाल्यात. मतभेदांनी टोक गाठलंय. त्यामुळे नकारात्मक प्रतिक्रियात्मक कार्यासाठी ऊर्जेचा व्यय होतो. त्याचा अनिष्ट परिणाम राज्याच्या दूरगामी धोरणावर आणि जनतेच्या व्यापक हितावर होतो, असा लेख शरद पवारांनी देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त लिहिला होता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.